जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत बारामती जिल्ह्यातील बारामती तालुक्यातील चौधरवाडी या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी भव्यदिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान संपन्न होत आहे आणि या मैदानामध्ये कोणकोणते नंदी दाखल झालेले आहेत पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता प्रसिद्ध बैलगाडी मालक रमेश आप्पा बाडळे, सोनाई गार्डन, उरुळी देवाची. तर आप्पा नमस्ते.
नमस्ते.
आज काय सांगाल, कुणाला घेऊन आलाय?
चंद्रला.
मित्रांनो, चंद्र आलाय आणि चंद्रचा नूर जरा आज जबरदस्त आहे. किती दिवसाच्या गॅपने काढलाय?
आता कमीत कमी 15 दिवसाचे.
15 दिवस.
15 दिवसाशिवाय बैलच काढत नाही.
15 दिवसानंतर आलेला आहे मित्रांनो चंदर. आणि कसं नियोजन आहे आजचं?
आजचं नियोजन चांगलं आहे.
चांगलं नियोजन आहे. चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आले चौधरवाडीच्या मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता मांगडेवाडीकरांचा सोन्या सुद्धा मैदानात दाखल झालाय. मित्रांनो, आपल्याला भेटलेले आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक आणि सातारा जिल्हा परिषदेचे माजी जिल्हा परिषद सदस्य अविनाश भाऊ फाळके. भाऊ नमस्ते. आज कोणाला घेऊन आलाय?
पेडा.
पेडा आलाय बघा मित्रांनो. आणि पेड्याचं कसं काय नियोजन आहे?
कोराळ्याचा छोटो ड्रायव्हर.
छोट्या ड्रायव्हर नियोजन केलंय. आप्पा लवकर आलाय तुम्ही हं?
लवकर म्हणजे आता नवव्या ह्याच्यात गटात आहे.
नवव्या गटात आहे. बरं चला, आजच्या मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते.
नमस्ते.
प्रेक्षकांना एकदा नाव सांगा की तुमचं.
सचिन गोरे तुम्हाला.
बरं, आणि गाव?
धुमाळवाडी.
धुमाळवाडीची दादा आहे ते. दादा, किती बैल आणलेत? चार बैल आणलेत बघा. ह्याचं नाव काय? सुंदर. कुठल्या खांदी येऊ?
ह्यो उजव्या खांदी.
कोणाबरोबर नियोजन आहे?
त्याचं नियोजन दुसरा बैल आहे, ह्यो दुरळा आहे.
आणि ह्यो दुरळा. आणि दुरळ्याचं कोणाबरोबर नियोजन आहे?
दुरळ्याला हाय एक ते ह्याच बैल. काय रे बैला नाव अक्षय? हा साहेब आहे बाबा.
साहेब या बरोबर आहे. आणि पड्यालचा तो 3 नंबरचा
मोठ्याला बी दुसरं वासर आहे.
मोंट्याला कुठलं वासरू आहे?
दुसरं वासर आहे इथलं मोरगावचा आहे.
मोरगावचा. आणि पडल्याकडचा तो 4 नंबर
डॉनला डॉन शिट्टे आहे त्याला.
डॉनला कुठली शिट्टी? आठ फाटीची का?
नाही.
सदाशिवनगर का? बरं, सदाशिवनगरकरांची शिट्टी. बरं चला दादा, चार बैल घेऊन आलाय तुम्ही. किती दिवसाच्या फरकाने पळवता एवढी बैल?
8-10 दिवसातलं.
10 दिवसाच्या फरकाने. बरं चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, चित्र्या पण आलाय बघा शनी शिंगणापूर्ण. दादा नमस्ते. बाकी काय नियोजन आहे दादा आज, कसं काय?
काय आज चांगलं नियोजन.
बरं, कुणाबरोबर दिसेल पळताना?
सुंदर
मित्रांनो, मुरुमकरांचा का? मित्रांनो, मुरुमकरांच्या सुंदरबरोबर आपल्या चित्र्या पळताना दिसणार आहे. घरनं आला का इथंच मुक्कामाला होता?
मुक्कामी.
कुठं? मुरुममध्येच होता का? बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, बिरजा पण आलाय बघा. आणि कादडच्या मैदानातला 1 नंबरचा मानकरी आणि त्या दिवशी बकासूर सोबत पळाला होता, हाच तो बिरजा आहे. पहिलवान, बिरजाला घेऊन आला का तुम्ही?
हो.
बरं, कसं काय बिरजाचं नियोजन, कुणाबरोबर?
चांगलं आहे तात्याच्या सुंदर बरोबर.
बरं मित्रांनो, सप्त हिंद केसरी सुंदर बरोबर बिरजा पाळणार आहे. आयला असं दोन्ही पण सुंदर आहेत पहिले रे.
सुंदर सुंदर तेच पाहिजे तुम्ही.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्ते, आपलं गाव कुठलं?
आम्ही खेड तालुक्यातले वाकवाडी गाव.
आणि नाव?
नाव बैलाचं भैरव.
आणि तुमचं?
माझं तुषार कोरडे.
बरं बरं. आणि कोरडे साहेब, आज कसं काय भैरवचं नियोजन?
आज नियोजन चांगलं टॉपचं आहे.
बरं.
शिरवळकरांचा महाराष्ट्र केसरी रामाशेठ.
रामाशेटे, मग चांगलं नियोजन केलेलं.
नियोजन टॉपचं.
ह्यो घाटात पळतो का?
घाटात पळतो, घाटात.
बरं.
चार बैलातलं बैल
चार बैलातला आहे. बरं, आज पहिल्यांदाच आला का तीन फेऱ्याला?
नाही, आम्ही माळशिरसला आलो होतो, पेडगावला आलो होतो, सातेवाडी आलो होतो.
बरं. बरं.
त्या ठिकाणी चांगली गाडी पळाली.
चांगली गाडी चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
वगैरे झाली. धन्यवाद, धन्यवाद.
मित्रांनो, हरण्या पण आलाय बघा लोणावळ्याचा. दादा, कसं काय नियोजन आहे आज? पुन्हा बरं दिसेल?
बुलढाण्याचा बैल आहे.
बुलढाण्यातलं नियोजन केलंय का? बरं, चला, शुभेच्छा. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरचा डायमंड पण आलाय. दुर्करी डायमंडचं कसं काय नियोजन आहे? बरं, कुणाबरोबर दिसेल? हा, गोविंदा. बरं मित्रांनो, गोविंदा आणि डायमंड. काय चाललंय बाकीचं? गादी लावता काय?
हो, गादी लावते आता जरा.
बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपशिंकरांचा चित्र्या डॉन सुद्धा मैदानात दाखल झालाय. काय चाललंय आज, कसं काय नियोजन?
नियोजन दादानी केलं.
बरं, कुणाबरोबर दिसेल?
ते काय माहित नाही, डायरेक्ट दादानीच नियोजन केले. दादा म्हणजे बैल जेव्हा येईल तेव्हा बघा तुम्ही.
बरं बरं, म्हणजे सुंदर नियोजन आहे.
हा, सुंदर.
पहिली गाडी पळाली का?
पहिली नाही पळाली.
नाही पळाली. चला, शुभेच्छा तुम्हाला मग.
धन्यवाद.
मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक आबासाहेब मदने यांचा गरुडा सुद्धा मैदानामध्ये दाखल झालाय बघा. दादा नमस्ते.
नमस्कार.
आज कोणती कोणती बैल आणली दादा?
शंभू आणि रायफल आणला.
मित्रांनो, हा शंभू आहे आणि हा रायफल आहे. शंभू कुठल्या खांदी?
दोन्ही उजव्या खांदी.
बरं, कसं काय नियोजन आहे शंभू रायफलचं?
चांगलं नियोजन निखिल बोरकरनी केलेलं आहे.
बरं, आणि गाव कुठलं तुमचं दादा?
आम्ही ब्राह्मण.
ब्राह्मणी. हो, तुमची तीन बैल राहिली होती, मी बाईट घेतली होती ह्याच्या हळदच्या मैदानामध्ये.
त्याच्यानंतर परत तीन राहिली, पण पाऊस आला, तुम्हाला येता नाही आलं.
बरं बरं बरोबर. नाही, पावसामुळे आता काय ते सगळ्यांना जावं
आज बी तीन बैलांचं नियोजन एक दुसरीकडे बांधलेलं आहे.
दुसरीकडे बांधलाय. बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, अंजीर पण आला. अंजीरचं गाव कुठलं पाहुणं? वाई विहाळी ना? बरं, वाईतली विहाळी तिकडे. आज कसं काय नियोजन आहे?
आज आहे नियोजन चांगलं.
कोणाबरोबर दिसत?
चेतक आहे बोरवर.
चेतक आहे बोरमधल्या चेतक बरोबर. मित्रांनो, अंजीर शेट आज पळताना दिसणार आहे. चला दादा, तुम्हाला शुभेच्छा. आज कसं काय नियोजन आहे सरच्याचं?
दोघांचं घरचीच गाडी.
घरचीच गाडी परत पळवणार. कधी निघाला होता मग तिकडनं?
ते काल 7 वाजता.
7 वाजता निघाला का? मग इथं किती पोहोचला?
11 वाजता पोहोचलो.
11 वाजता, म्हणजे आला बरोबर टाइम करून. आराम झाला का मग?
आराम झाला.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. आज पुन्हा घेऊन आलाय?
कार्तिकला घेऊन आलो.
मित्रांनो, कार्तिक आलाय बघा. आणि आज कसं काय नियोजन आहे कार्तिकचं?
छोटा बाजी करंजी पुलचा. मित्रांनो, करंजी पुलकरांचा छोटा बाजी आणि कार्तिक आपल्याला पळताना दिसणार आहे. मित्रांनो, हा तो कार्तिक आहे बघा. मित्रांनो, सनीदादा पण आला इथं. सनीदादा नमस्ते.
नमस्ते.
आज कसं काय नियोजन आहे? कुणाला घेऊन आलाय आज?
आणले आपलं एक नवीन आहे.
नवीन खरेदी, विनायक शेठ.
खरेदी नाही आपलं, बघू आता.
विनायक शेठ देशमुख लेंगरे सरकारांची. बरं.
आणलंय, बघूया.
बरं, कुणाबरोबर नियोजन आहे काय?
गोविंदा बरं आहे.
गोविंदावर नियोजन आहे. वा, चांगलं नियोजन केलंय. चला दादा, तुम्हाला शुभेच्छा.
आली तुमच्या भागात इकडं, बघूया आता काय जमतंय.
बरं बरं पहिल्यांदाच आला ना सनीदादा?
पहिल्यांदा झाली इकडं ह्या.
फाटी कशी?
पाठी झाली, नंबर पाठी पळायला.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
ते आपलं नाव?
नमस्ते. माझं नाव अक्षय यादव.
कुठलं गाव दादा?
हरणी.
हरणी. आणि ह्याचं नाव काय?
त्याचं नाव सूर्य आणि त्याचं नाव तेज.
सूर्य आहे का? बरं बरं, कुठल्या खांदी सूर्य?
दोही खांदी.
दोय खांदी. आणि त्यो?
तो पण दोही खांदी.
बरं, कसं काय नियोजन आहे दोघांचं?
दोघांचं नियोजन आज तो पुरंदर आला बरोबर पाळणार आहे.
गुरु. आणि ह्याचं?
आज एक मुंबईचा बैल आहे.
मुंबईच्या बैला बरोबर आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. आपल्याला भेटलेले प्रसिद्ध बैलगाडी मालक मिलिंद शेठ इनामके. दादा नमस्ते.
नमस्कार नमस्कार.
आज कुणा घेऊन आलाय?
आज SP ला घेऊन आलोय आपल्या नवीन खरेदी संभाजीनगरची.
SP. बरं, नवीन. बरं बरं, कुठल्या खांदी?
हा दोन्ही खांदी पळतो, पब्लिकला पळतो, पण उजवीचा फिट बैल.
बर बरं, आज कसं काय नियोजन केलंय?
आज नियोजन चांगलं आहे.
बरं, कुणाबरोबर दिसेल पळता?
साताऱ्याचं बैल.
साताऱ्यातला बैल आहे. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
मित्रांनो, बावधनकरांचा भारत पण आलाय. कसं काय नियोजन आहे?
आज आहे आपल्या जॅकेट बरोबर.
जॅकेट बरोबर आहे. बरं, मुळशीतला जॅकेट आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता जांभूळवाडीकरांचा जिगर पण आलाय. दादा नमस्ते.
नमस्ते.
आज कसं काय नियोजन आहे जिगरचं?
आहे व्यवस्थित. आज आहे सातारचा बैल आहे.
बर बर, तिकडचं नियोजन केलंय.
हो.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
दादा नमस्ते. आपलं नाव दादा?
अनिल कुमने, वडगाव.
वडगाव. आणि आज कोणती बैल आणली दादा?
दुश्मन आहे.
दुश्मन हे अलीकडचा. कुठल्या खांदी हो? दोही खांदी. आणि पड्यालचा एक्का. मित्रांनो, हिंद केसरी एक्का पण आलाय. आणि कसं काय नियोजन आहे दुश्मनचं आज? कसं आहे हो?
आहे आज.
कोणाबरोबर दिसेल दुश्मन? हं?
दुश्मनला आहे मुंबईचा बैल आहे.
बरं, आणि एक्का, हिंद केसरी एक्का बरोबर?
त्याला आहे मोठं आहे आता कळेनच की आठवत पहिली नाही, पहिल्यांदाच पाहते, आठव्या गटात आहे सहा.
मोठं पण कोण आहे? पहिली गाडी पळाली काय? बरं, पहिल्यांदाच. पण दोन्ही दोन्ही टॉपची.
हा दोन.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. हो, सोन्या पण आलाय. सोन्याचं कसं काय नियोजन आहे आज? मुंबईचा पायरा आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, छोटा दुश्मन पण आलाय. मोठ्या दुश्मनचा भाऊ ना?
हा, दोन्ही एकाच मालकाचे बैल आहेत.
बरं, हो मित्रांनो, मोठ्या दुश्मन दोन.
ते विकल्यामुळे.
बरं बरं, आणि कोणाबरोबर नियोजन आहे छोट?
आज ते जपान.
जपान आहे का? बरं, कुठला जपान हो? मुरुमकरांच्या जपान बरोबर छोटा दुश्मन पाळणार आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. हो, ढवळकरांचा सावकार पण आलाय बघा. कसं काय नियोजन आहे आज?
आज नियोजन राणा बरं आहे सातारवाडी.
साखरवाडीच्या रानाबरोबर मित्रांनो आपल्याला हा पळताना दिसणार आहे. चला शुभेच्छा तुम्हाला दादा. तुझं नाव काय?
बाजवा.
बाजवा. बरं बरं, आज कसं काय नियोजन आहे? कोणाबरोबर पळताना दिसणार आहे?
आज माणिकराव बरोबर.
माणिकराव बरोबर. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.